काल एका कार्यक्रमामध्ये अजितदादा पवार यांनी karjmafi या प्रकरणाबद्दल एक अतिशय बेजबाबदार असं वक्तव्य केलं. कार्यक्रम सुरू होता आणि समोर काही शेतकरी बसलेले होते. मी शेतकरी यासाठी म्हणतोय कारण अजितदादांचं भाषण सुरू असताना एका शेतकऱ्यानं दादा कर्जमाफीचं काय असा प्रश्न केला. तेव्हा अजितदादा यांनी अतिशय हेटाळणी करून, टिंगल टवाळी करून विधानसभा निवडणुकीचं जे कॅम्पेन आहे त्यामध्ये मी जेवढी भाषणं केलेली आहेत त्या भाषणामध्ये कुठंतरी मी शेतकऱ्यांना karjmafi देणार असं बोललेलो आहे का ते मला दाखवा, अशा प्रकारचा एक दमसुद्धा दिला आणि टिंगल टवाळी सुद्धा केली. ही टिंगल झाल्यानंतर त्यासमोर बसलेले सगळेजण खदाखदा हसत होते. आता जर अजितदादा असं म्हटल्यानंतर समोरचं शेतकरी अशा प्रकारे जर हसत असतील तर खरंच हा निर्लज्जपणा म्हणायचा की नाही हा मोठा प्रश्न आहे. बघा, ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेस महाविकास आघाडी आणि महायुती दोघांनाही कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. फक्त फरक एवढाच होता की महायुती म्हणजे भाजप शिंदे आणि अजितदादा यांनी मोघम आश्वासन दिलं होतं. मोघम म्हणजे काय? आम्ही शेतकऱ्यांना कर्ज माफी देऊ, किती देऊ माहिती नाही, कधी देऊ काय माहित नाही, किती दिवसात देऊ, किती लाखापर्यंत देऊ, कसलाही तसा उल्लेख नव्हता. फक्त एक मुद्दा घालायचा, घुसवायचा म्हणून तो मुद्दा घुसवला गेला जाहीरनाम्यामध्ये की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. मात्र महाविकास आघाडीने अतिशय टाइमलाईन, टाइम फ्रेममध्ये आश्वासन दिलं होतं की महाविकास आघाडीचं ज्या क्षणी सरकार येईल त्या क्षणापासून 100 दिवसाच्या आत शेतकऱ्यांचं 3 लाखापर्यंत कर्ज माफ केलं जाईल. म्हणजे इथं दिवस सुद्धा फिक्स आहेत आणि रक्कम सुद्धा फिक्स आहे. म्हणजे सिरियसली अतिशय गंभीरपणे विचार महाविकास आघाडीच्या नेत्यांनी शेतकऱ्यांच्या karjmafi या विषयावर केला होता. मात्र शेतकऱ्यांनी महाविकास आघाडीला मतं दिली नाहीत. आश्चर्याची गोष्ट अशी आता वाटते की काही शेतकऱ्यांचे बोलणं ऐकल्यानंतर असं वाटतंय, बरेच शेतकरी असं म्हणतायत की उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असायला पाहिजे होते. म्हणजे शेतकऱ्यांना आता उद्धव ठाकरे यांची आठवण येते, कारण 2019ला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्याबरोबर पहिल्या 6 महिन्याच्या आत 2 लाखापर्यंतची अतिशय साधी, सोपी, सरळ आणि सुटसुटीत अशी शेतकऱ्यांची karjmafi उद्धव ठाकरे यांनी केली होती. अगदी एक अंगठा लावून गाव पातळीवर 2 लाख रुपयापर्यंत कर्ज हे माफ झालं होतं. मात्र उद्धव ठाकरे यांनी पुन्हा आश्वासन दिल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांनी मतं दिली नाहीत आणि आता त्याला उद्धव ठाकरे यांची आठवण येते आणि ते म्हणतायत की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री राहिले असते तर आपली कर्जमाफीची प्रक्रिया सुरू झाली असती. याच्यामध्ये दोष कुणाचा आहे? आता काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की विरोधक काही बोलतच नाहीत, विरोधक आंदोलन कधी करणार? माझा प्रश्न एकच आहे की विरोधकांनी आंदोलन का करायचं? विरोधक म्हणजे कोण? उद्धव ठाकरे, शरद पवार का आंदोलन करायचं? 2019ला त्यांनी karjmafi दिली होती, पुन्हा त्यांनी आश्वासन दिल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांनी त्यांना मतही दिलेली नाहीत. बऱ्याच शेतकऱ्यांनी अगदी 1500 रुपये घेऊन स्वतःची मतं विकलेली आहेत.
या संदर्भामध्ये ज्यावेळेस निकाल लागला, निकाल लागल्यानंतर बऱ्याचशा अशी चर्चा ऐकण्यात आल्यात. गावगाडी वाडी वस्त्यावर शेतकरी अशी चर्चा करायचे की समोर आलेल्या लक्ष्मीला नाही कसं म्हणायचं. तुम्ही बघा, 1500 घेऊन मतं विकली आणि विकलेल्या मतांचं लंगडं समर्थन शेतकरी अशा प्रकारे कसं काय करू शकतात? म्हणजे समोर आलेल्या लक्ष्मीला नाही कसं म्हणायचं हा एक भाग, आणि एखाद्याचा 1500 जर घेतले तर ज्याचे पैसे घेतले त्याच्यासोबत दगाबाजी कशी करायची, म्हणजे पैसे घेतले त्याचं समर्थन, पैसे घेऊन मतं विकली त्याचंही समर्थन. मग मला सांगा, एखाद्या सरकारला इतक्या सहजतेने इतके आमदार, म्हणजे अजितदादा इतकं टिंगलटवाळीपणे का बोलले, इतका ओव्हर कॉन्फिडन्स येतो कुठं, तर याचं कारण आहे काही कष्ट न करता धडाधड आमदार त्यांचे निवडून आले. एका एका आमदाराला जर ते तरसले असते, लोकांनी त्यांना तरसवलं असतं, तर अशा प्रकारची भाषा अजितदादा बोलले नसते. मात्र फुकटात आमदार निवडून आल्यासारखे असते. पण 60 पैकी 50, 70 पैकी 50, म्हणजे तुम्ही बघा ना, तिकडं 140-45 जागा लढवणाऱ्याला 130, इतके कचाकच आमदार, धडाधड आमदार जर निवडून आले तर कुठलंच सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे? कारण फुकट जे काही भेटतं ना त्याची फारशी किंमत नसते आणि त्यामुळं या सरकारला विजयाचा एक कोडवर्ड, पासवर्ड त्यांना सापडला आणि त्यामुळं 1500 देऊन जर का मतदार आपल्याला मतं देत असतील, 1500 मध्ये शेतकरी सुद्धा स्वतःची मतं विकत असतील, तर कुठलं सरकार हे त्या शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं कर्ज माफ करेल? कारण त्यांना माहिती आहे, अरे यांना लाखो रुपयांची कर्जमाफी कशाला द्यायची, हे तर 1500 मध्ये सुद्धा आपल्याला विकू शकतात, 1500 दिल्यानंतर सुद्धा हे आपल्याला निवडून देऊ शकतात. मग एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा सरकार कर्जमाफी करेल अशी आशा शेतकरी लावून भरलेत. 2017चा फडणवीस यांचा अनुभव पाहता त्यांनी त्यावेळेस शेतकरी कर्जमाफीची घोषणा केली, मात्र त्यामध्ये इतक्या भयानक अटी टाकल्या की 100 पैकी जवळपास 70-75% शेतकरी हे वगळले कसे जातील याचाच त्यांनी विचार केला. त्यामुळे संधी होती, खूप मोठी संधी होती. महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर 100 न 101% आजपर्यंत आज या दिवसापासून कर्जमाफीची प्रक्रिया सुरू झाली असती. मात्र एकीकडे 1500 मतं विकायची आणि दुसरीकडे आता विरोधकांनाच आंदोलन करा अशी अपेक्षा धरायची आणि 1500 मतं विकल्यानंतर सरकार आपल्याला कर्जमाफी देईल हे आशा ठेवायची. हे सगळं तुम्हाला नेमकं याबद्दल वाटतं काय? 1500 मध्ये जर का मतं विकले तर सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल का? कमेंट नक्की करा. या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय तेही एकदा कमेंट करा. धन्यवाद.